केदारी रेडेकर पब्लिक स्कूल आणि छत्रपती शिवाजी विद्यालय अंतिम फेरीत. डॉक्टर घाळी शालेय फुटबॉल लीगला यंदा मिळणार नवा विजेता. या स्पर्धेचे हुकमी विजेते साधना हायस्कूल, होरायझनचा धक्कादायक पराभव. डॉक्टर घाळी शालेय फुटबॉल लीगमध्ये केदारी रेडेकर पब्लिक स्कूल आणि छत्रपती शिवाजी विद्यालयानं प्रतिस्पर्ध्यांचा पराभव करून अंतिम फेरीत प्रवेश केला. त्यांनी अनुक्रमे अनुभवी साधना हायस्कूल आणि न्यू होरायझनचा धक्कादायक पराभव केला. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन मार्फत MR हायस्कूलच्या मैदानावर ही स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेतील फेवरेट म्हणून माजी विजेता साधना हायस्कूल आणि होरायझन या अनुभवी संघांचा उल्लेख केला जात होता. त्याप्रमाणे साखळी सामन्यात उत्कृष्ट खेळ करून गटात अव्वल स्थान मिळवलं, पण उपांत्य फेरीत रेडेकर आणि शिवाजी विद्यालयानं आपला खेळ उंचावून सर्वांना चकित केलं. या दोघांनी प्रथमच अंतिम फेरी गाठल्यानं स्पर्धेला नवा विजेता मिळणार आहे. पहिल्या उपांत्य सामन्यात शिवाजी विद्यालयानं न्यू होरायझनला 2-0 असा पराजयाचा झटका दिला. पूर्वार्धात 10व्या मिनिटाला समर्थ देसाईनं वर्धन अनंतपुरेच्या पासवर पहिला गोल करून विजयाची मुहूर्तमेढ रोवली. होरायझनच्या रोमिल शहानं बरोबरीची सुवर्णसंधी बेजबाबदार फटका मारून वाया घालवली. उत्तरार्धात 26व्या मिनिटाला शिवाजीच्या स्वरूप शेटकेनं दोन बचावपटूंना चकवून उत्कृष्ट गोल करून आघाडी 2-0 अशी वाढवली. होरायझनच्या समर्थ कापसेचा कमकुवत फटका शिवाजीचा गोलरक्षक आर्यन पाटीलनं अडवून संघाला तारलं. अखेर याच गोल फरकावर शिवाजी विद्यालयानं अंतिम फेरी गाठली. केदारी रेडेकर पब्लिक स्कूलनं गतविजेत्या साधना हायस्कूलला एका गोलनं नमवून धक्कादायक विजयाची नोंद केली. उत्तरार्धातील आदित्य अत्याळकरचा सुरेख गोल कलाटणी देणारा ठरला. साधनाच्या सूरज पवारचा हेडद्वारे गोल करण्याचा प्रयत्न लक्षवेधी ठरला. श्रद्धेय साठे, धीरज कुरबेट्टी यांनी गोल फेडण्याच्या संधी दवडल्यानं साधनाचे बरोबरीचे स्वप्न भंगले. उर्वरित वेळेत रेडेकरच्या विवेक कश्यप, शुभम शिंदे, गोलरक्षक सुमेध मनुगतकर यांनी चिवट खेळ करून सहकाऱ्यांना जल्लोषाची संधी दिली. सुलतान शेख, सूरज कोंडुस्कर, आर्यन दळवी, समर्थ यादव, सुमित कांबळे यांनी पंच म्हणून काम पाहिलं.